साठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका स्वराज्य संस्थंत निवडणुका घेणे ज्या सुप्रीम कोर्टाने दिले असं आहे की आमच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेली काही वर्ष ज्या रखडलेल्या होत्या तर त्या निवडणुका घेव्यात घेरवत अशा आदेश जय सुप्रीम कोर्टाने दिले त्याबद्दल आनंद आहे तर त्यापेक्षा आम्हा ओबीसी आणि अटक त्यांना काहीपेक्षा जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मागे सुप्रीम कोर्टाचे जज खानविलकर साहेब त्यांनी ज्यांनी इम्पेरिकल डेटा नसेल का आरंभ करणार आणि त्यामुळे नव्वद ब्याण्णव ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ओबीसीना शून्य आरक्षण मिळालं काही ठिकाणी काही जिल्ह्यामुळे पाच टक्के सात टक्के वाटेल ते याच्यामध्ये बसून ऑफिसमध्ये बसून एअर कंडिशनमध्ये बसून लोकांनी आकडे दिले आणि ओबीसीचं आरक्षण एकदम कमी झालं त्यामुळे आम्ही सगळं चिंता करत होतो की आता आम्हाला आरक्षण आमचं जे पूर्वीचं सत्तावीस टक्के मिळणार की नाही नाही तर मग आमचं आरक्षण जर केलं तर मग तुमच्या निवडणुका झाल्या का नाही झाल्या का आम्हाला काय करायचं मग मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटतो आणि सांगितलं तेव्हा आम्हाला आमचं आरक्षण द्या पूर्वीसारखं त्यासाठी आम्हाला मदत करा त्यांनी सुद्धा सरकारी वक्तव्यांना फोन केला परंतु महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आम्ही मागेच आता ही दुसरी की तिसरी तारीख आहे आम्ही आमच्या समता परिषदेतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे केले स्वतः समीर भाऊ भुजबळ त्याच्यामध्ये लक्ष घालत होते कालपासून समीर भाऊ भुजबळ महेश हगडे ससाने ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये जाऊन बसली होती सगळ्या वेगवेगळ्या वकिलांना भेटली आमच्या वकिलांना भेटली सरकारी वकिलांना सुद्धा भेटली इंदिरा नरसिंग आणि वगैरे ज्या होत्या तिकडे त्यांना सुद्धा आम्ही जाऊन लोक भेटले असे आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका आणि सगळ्यांनी आज आनंदाची गोष्ट म्हणजे या सगळ्या इतर सर्व वकिलांनी आमची ही बाजू लावून धरली आणि मग सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की ठीक आहे ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या परंतु ओबीसी आणि भटक्या भूटांना पूर्वीसारखं म्हणजे भाषिका कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या असं असा आदेश आज सुप्रीम कोर्टाने दिला त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे एक तर निवडणुका होणार तो आनंद आणि आमचं आरक्षण आम्हाला जे आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण ते आम्हाला परत मिळणार तो आनंद या आठवड्यामध्ये काही आनंदाचे क्षण ओबीसी आणि राष्ट्रीय वाट्याला आले त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं समता परिषदेच्या माध्यमातून देशभर मागणी करत होतो जातगणना करा मोदी साहेबांनी प्रधानमंत्र्यांनी ती सुद्धा मान्य केली की जातगणना करणार तो आनंद आणि आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमचे मार्ग ओबीसी भट्ट्यातून समाजाचे मोकळे केले त्यामुळे खरोखरच आज हा समाज ऋषि पर अपेक्षा आनंद अधिग्रहण अनुभव तो है